माझ्या स्टॉलला आता पूर्ण झालेले आहे अडीच महिने, पूर्ण अडीच महिने झाले. आणि माझा मी आता जेव्हा नवीन नवीन चालू केलं होतं ना, तेव्हाचा माझा अनुभव मी शेअर करतो तुमच्याशी. अनुभव म्हणजे साधासुधा अनुभव नाही, मनातली भीती, मनातल्या भीतीचा अनुभव. बघा, माझ्या घरात नाही का असं स्ट्रीटवर समजा कोणतं पण काम म्हणा किंवा धंदा करणारा पहिलाच मी माझ्या घरातला मुलगा. मी पुण्याला कंपनीत काम केलं, पैसे गोळा केले आणि आपला स्टार्टअप उभा केला, ते पण घरच्यांच्या अपोजिट जाऊन. घरचे म्हणत होते की चालणार की नाही, तर त्या एका भीतीला मी पूर्ण क्रॉस केलं. आणखी त्याच्यापेक्षा एक मनात मोठी भीती होती, जेव्हा म्हणजे मी घरून निघायचो ना आपल्या स्टॉलकडे, आपलं पूर्ण सामान वगैरे घेऊन, पूर्ण प्रोडक्ट घेऊन, तर म्हणजे माझे हार्टबीट नाही कसे मला आठवत नाही की म्हणजे चालू आहे की नाही की बंद आहे. पूर्ण माझा हार्ट आहे ना, माझा दिल, माझा हृदय एकदम असा छोटा होऊन जायचा. असे नाही का मला मोठे मोठे दम घ्यावे लागत जायचे. घरून निघायच्या वेळेस जे मनात भीती होती ते भीती म्हणजे वेगळीच, तर त्या भीतीला मी ओव्हरटेक केलं. आणि तिसरी भीती म्हणजे जे माझ्या आजूबाजूला स्टॉल आहे ना, तिथे बघा तुम्ही खूप सारे कस्टमर उभे राहायचे आणि माझ्याजवळ एकही कस्टमर नाही. तर ती एक माझ्या मनात ती मोठी भीती होती. पण आता काहीच नाही. माझे टीचर टीचर म्हणायचे की कोणत्या पण गोष्टीची सवय लागायला नाही का एकवीस दिवस लागते. आता मी त्या एकवीस दिवसाला असं म्हणजे मनात घेऊन चालतो. मी कोणतं पण काम करतो तर एकवीस दिवस देतो, त्याच्यानंतर सवय लागते मला. तर माझं असं आहे, अशा भीती मी पूर्ण क्रॉस करत गेलो, ओव्हरटेक करत गेलो. आता मला काही नाही वाटत. आता पूर्ण अडीच महिने झाले. आता समजा एक पण कस्टमर नाही आला, एक रुपयाची पण सेल नाही झाली तरी काही प्रॉब्लेम नाही. असं म्हणजे आता स्वतःला मजबूत करून घेतला आहे मी. आणि मेन म्हणजे स्वतः स्वतःवर आपल्याला कॉन्फिडन्स असला पाहिजे. कॉन्फिडन्स ठेवणे खूप गरजेचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि ज्या देवाला आपण मानतो त्या देवाचं नाव घेत राहायचं. ती खरी गोष्ट आहे बरं, डर के आगे जीत आहे, खरी गोष्ट आहे ती. समजा मी पण का जर भिलो असतो, माझ्या मनातली भीती मी क्रॉस नसते केली, तर मी पण आज घरी असतो. अडीच महिने माझे असे मी देऊ नसतो शकलो आणि आपली मनातली भीती मी क्रॉस नसतो करू शकलो. आता मला काही नाही वाटत. तर तेच म्हणजे सांगण्याचा विषय म्हणजे डर के आगे जीत आहे, भ्यायचं नाही. ज्या गोष्टीला तुम्ही भीताना तीच गोष्ट करायची, सक्सेस भेटतेच.